Bermuda Triangle बद्दल सगळ्यांनाच माहिती आहे, ज्याचं रहस्य आजही सोडवता आलं नाही. पण पृथ्वीवर समुद्रात Bermuda Triangle सारखी आणखी एक अशी जागा आहे जी रहस्यमयी आहे, जिथे बरीच जहाजं आणि विमानं गायब झाली आणि ती कशी गायब झाली हे ना कोणाला कळलंय ना कोणाला सांगता आलंय. ही रहस्यमय जागा म्हणजे Devils Sea किंवा Dragon Triangle. जपानपासून फक्त शंभर किलोमीटर दूर पॅसिफिक महासागरात पाच ते दहा लाख स्क्वेअर किलोमीटरचा एक असा भाग आहे जिथे आजही जहाजं आणि विमानं जायला घाबरतात. याला Devils Sea, Dragon Triangle किंवा मानो उमी म्हणजे मॅजिक सी असं म्हणतात. खास गोष्ट म्हणजे हा भाग बर्मुडा ट्रायंगलची कॉपी आहे आणि दोघंही पृथ्वीच्या पंचवीस ते पस्तीस अंश उत्तर अक्षाच्या दरम्यान येतात. मागच्या तीन हजार वर्षांमध्ये इथे बरीच जहाजं आणि विमानं कायमची गायब झाली आणि त्यांचा आजही काहीच पत्ता लागला नाही. यामुळे एकोणीसशे पन्नास पासून हा भाग धोकादायक मानला गेला. चला आजच्या या व्हिडिओमध्ये जपानच्या या Bermuda Triangle बद्दलचं रहस्य डिटेलमध्ये जाणून घेऊयात. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता जपानी संस्कृतीत हजारो वर्षांपासून बऱ्याच लोककथा सांगितल्या जातात, ज्यातल्या एकात असं सांगितलंय की समुद्राखाली ड्रॅगन सारखा एक प्राणी राहतो जो जहाजं गिळतो, ज्यावरून या भागाला Dragon Triangle म्हणतात. पण खरं तर एकोणीसशे सत्तर मध्ये न्यूयॉर्क टाइम्सने याला त्याच्या रहस्यांमुळे Devils Sea असं नाव दिलं. पण इथे या रहस्यमयी घटना खूप वर्षांआधीपासूनच घडत होत्या. मग विसाव्या शतकात हा भाग खूप चर्चेत आला, पण इथे या रहस्यमयी घटना खूप वर्षांआधीपासून घडत होत्या. पहिली घटना बाराशे एक्क्याऐंशी सालची सांगितली जाते, जिथून या ड्रॅगन ट्रायंगलची खरी सुरुवात झाली. बाराशे एक्क्याऐंशी साली मंगोल सम्राट कुबलाई खानने जपान जिंकण्यासाठी चार हजारहून जास्त जहाजं आणि एक लाख चाळीस हजारहून जास्त सैनिक पाठवले होते. पण अचानक समुद्रात भलं मोठं वादळ आलं, ज्याने सगळं नष्ट झालं आणि सैनिक मरण पावले. आजही त्या भागात डायव्हर्सना त्या जहाजाचे अवशेष सापडतात. पण या घटनेनंतर सगळीकडे चर्चा सुरू झाल्या, समुद्रात दैवी शक्ती आहे जी जहाजांना गिळून टाकते. आता मधल्या काळात जहाजं गायब झाल्याच्या फारशा नोंदी सापडत नाहीत, पण विसाव्या शतकात बऱ्याच घटना सापडतात. त्या म्हणजे ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये जपानच्या एअरफोर्सचं एक विमान गायब झालं. या रहस्याचा शोध घेण्यासाठी पुढे एकोणीसशे बावन्न मध्ये जपान सरकारने कायो मारू नंबर फाय ही रिसर्च बोट पाठवली होती, ज्यात एकतीस रिसर्चर होते. मग ही बोट सुद्धा गायब झाली. नंतर फक्त काही अवशेष सापडले, पण ती लोक कुठे गेली कोणालाच कळलं नाही. हा पण तेव्हापासून लोकांनी या भागाला आणखी धोकादायक मानायला सुरुवात केली. काही वर्षांनी जपानच्या सर्वात मोठ्या न्यूजपेपर योमिउरी शिबुनने सांगितलं की एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे पन्नास या काळात या भागात नऊहून जास्त जहाजं गायब झाली. एकोणीसशे पंचावन्नला जपानी बोट मायाके झिमा बेटाजवळ गायब झाली. बारा दिवसांनी ती सापडली, पण इतक्या रहस्यमय घटना सारख्याच घडत होत्या की या जागेबाबत सगळ्यांच्याच मनात भीती निर्माण झाली होती. प्रत्येक जहाज, विमान या ठिकाणाहून प्रवास करणं टाळायला लागलं. मग एकोणीसशे ऐंशी साली तर आणखी टायटॅनिक पेक्षा मोठं जहाज एम व्ही डर्बीशायर इथे गायब झालं.
ते गायब कसं झालं याबद्दल आम्ही एक डिटेलमध्ये व्हिडिओ केलाय, जो तुम्हाला आय बटनवर क्लिक केल्यावर मिळेल. इतकी जहाजं आणि विमानं गायब होत होती, मग प्रश्न असेलच की याचं कारण काय? आता कसं आहे, एखादी मोठी गोष्ट घडली की चर्चा होतात, आपल्या तर्कांनी नव्या गोष्टी तयार होतात, त्या पसरतात, त्याच्या दंतकथा होतात किंवा लोकांच्या भाबड्या विचारातून लोककथा तयार होतात. तसंच काहीसं ड्रॅगन ट्रायंगलच्या बाबतीतही झालं होतं, ज्याला भरपूर रहस्यमयी कथांची जोड मिळाली. जसं की जपानी कथांनुसार इथे ड्रॅगन किंवा भूतं राहतात जे जहाजं गिळतात. काही म्हणतात एलियन्सचा यामागे हात आहे वगैरे वगैरे. त्यामुळे हे रहस्य आणखी कोडं बनत गेलं होतं. Dragon Triangle बद्दल इव्हन टी सँडरसन नावाच्या लेखकाने एकोणीसशे बहात्तर मध्ये सांगितलं होतं की पृथ्वीवर बारा वाईल वर्टेक्स म्हणजे खराब ऊर्जा केंद्र आहेत, ज्यात Dragon Triangle आणि Bermuda Triangle येतात. यातून विमानं किंवा जहाजं दुसऱ्या डायमेन्शनमध्ये जातात. एकोणीसशे सत्तर मध्ये न्यूयॉर्क टाइम्सने याला Devils Sea असं नाव दिलं. त्यानंतर गॉडझिला सारख्या सिनेमांनी आणि गेम्सनी हा भाग पॉप्युलर केला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये अमेरिकन लेखक चार्ल्स बर्लिट्स याने the dragons triangle नावाचं पुस्तक लिहिलं, ज्यात त्याने गायब झालेल्या जहाजांचा उल्लेख केला. यामुळे Dragon Triangle Bermuda Triangle सारखंच पॉप्युलर झालं. पण याच वेळी दुसऱ्या लेखकाने लॅरी कुस्चेने the Bermuda Triangle mystery solved नावाचं पुस्तक लिहिलं आणि सांगितलं की Dragon Triangle आणि Bermuda Triangle हे फक्त मिथक आहेत. त्याच्या म्हणण्यानुसार वादळ, ज्वालामुखी, मॅग्नेटिक अनोमली आणि हवामान बदलांमुळे जहाजं आणि विमानं बुडतात, त्या व्यतिरिक्त काहीच नाही. आता हा भाग जपानच्या पर्यटनात पॉप्युलर आहे. जवळच्या बेटांवर म्युझियम्स आहेत जिथे हरवलेल्या जहाजांच्या कथा आणि अवशेष पाहायला मिळतात. पण वादळ, भूकंप आणि ज्वालामुखीचे उद्रेक अजूनही इथे होत असतात. पण अजूनही ड्रॅगन ट्रायंगलच्या कथांमुळे तिथे या जागेच्या रहस्याबद्दल चर्चा सुरू असतात. तुम्हाला काय वाटतं, Dragon Triangle खरंच रहस्यमय आहे का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.